बातमी सुद्धा पुण्यातूनच आहे. पुण्यातील इराणी गुडलक कॅफेचा परवाना हा तात्पुरता निलंबित करण्यात आलाय. बनमस्कामध्ये काचेचे तुकडे आढळल्याप्रकरणी गुडलक कॅफेवर ही कारवाई झाली आहे. दोनच दिवसांपूर्वी आकाश जलगी हे आपल्या पत्नीसोबत कॅफेत गेले होते आणि त्यावेळी त्यांनी ऑर्डर केलेल्या बनमस्क्यात काचेचे तुकडे त्यांना आढळले आणि त्यानंतर त्यांनी एफडीआयकडे ऑनलाईन तक्रार देखील दाखल केली आणि अखेर आता याच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. तर प्रकरण नेमकं काय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आकाश जलगी हे पत्नीसोबत गुडलक कॅफेत गेले होते. त्यांनी चहा आणि बनमस्काची ऑर्डर दिली. बनमस्का पाव आल्यानंतर त्यांनी तो पाहिला आणि त्यावेळी त्यात काचेचे तुकडे त्यांना आढळून आले. याआधी त्यांना बर्फाचे तुकडे असल्याचा भास झाला आणि नीट पाहिलं तेव्हा ते काचेचे तुकडे असल्याचं समजलं. खाण्याआधीच त्यांना काचेचे तुकडे दिसल्यानं अनर्थ टळलाय. काचेच्या तुकड्यांचा जलगी यांनी व्हिडिओ बनवला आणि याबाबत त्यांनी कर्मचाऱ्यांना विचारलं असता त्यांच्याकडे उत्तर नव्हतं आणि त्यांनी तातडीनं या संदर्भात मॅनेजरकडे तक्रार केली. यानंतर झालेल्या प्रकाराची मॅनेजरनं माफीही मागितली. त्यानंतर त्यांनी एफडीआयकडे या संदर्भात ऑनलाईन तक्रार दिली आणि यानंतर आता कारवाईचा बडगा हा गुडलक कॅफेवर उगारण्यात आलाय. पुन्हा जाऊयात आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवेंकडे. रेवती, असे अतिशय प्रसिद्ध असं हे गुडलक कॅफे आणि आता त्याच्यावर तात्पुरतं निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
नक्कीच दीपाली, खरं तर आत्ता तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोचत नाहीये, तरी देखील आत्ता मी सांगू इच्छिते की आत्ता मी पुण्याच्या प्रसिद्ध गुडलक कॅफेच्या समोर उभी आहे. जसं तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हे कॅफे आत्ता तात्पुरतं बंद केलेलं आहे. तुम्ही जसा या गोष्टीचा उल्लेख केला की काही दिवसांपूर्वी खरं तर हे इकडे जे एक दाम्पत्य आलेलं होतं ते दाम्पत्य इकडे नाश्त्यासाठी आलेलं असताना त्यांनी चहा बन मस्काची ऑर्डर दिली आणि त्यानंतर जेव्हा ते त्यांनी बन खायला घेतला तेव्हा काहीतरी कडक त्यांच्या दाताच्या इथे आढळलं, त्यांना लागलं ते आणि नंतर त्यांना पहिले वाटलं की तो बर्फ आहे, पण नंतर त्याची नीट तपासणी केल्यावरती, ते नीट बघितल्यावरती त्यांना असं कळालं की तो काचेचा तुकडा आहे. याबद्दलचा व्हिडिओ त्यांनी बनवला, प्रसारमाध्यमांवरती त्यांनी तो दिला आणि त्यानंतर त्यांनी याबद्दल जाब देखील विचारला. तर इकडचे जे गुडलक कॅफेमधले जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडे याबाबतचं उत्तर नव्हतं, पण त्याचं जे बिल आहे ते माफ करण्यात आलं होतं आकाश जलगी यांचं आणि त्यासोबत माफी देखील मागण्यात आलेली होती. परंतु याबद्दल अजून कुठलाही गुन्हा डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेला नाही आहे. पण फूड अँड ड्रग असोसिएशनकडे याची तक्रार ही दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती कारवाई करत आत्ताच सध्या तात्पुरता गुडलक कॅफे चा जो परवाना आहे तो तात्पुरता निलंबित करण्यात आलेला आहे आणि अजूनही त्यावरती कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाही की नेमकी कुठलं जो परवाना आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. इथे जर आपण त्या दृश्यांमधनं बघू शकतो की गुडलक कॅफेच्या बाहेर असं कारण दिलेलं आहे की हॉटेल रेनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळे हॉटेल बंद आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की फूड अँड ड्रग असोसिएशन काय नेमकं कारवाई करते, कारण नुकतेच ते इकडनं नमुने देखील घेऊन गेलेले आहेत. दीपाली.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.